ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे मधुभाऊ खूप चिडलेले असतात आणि ते आजारी असून सुद्धा जाण्यासाठी तयार नसतात. मग आता अर्जुनने त्यांच्यासाठी चलता फिरता दवाखाना इकडे आता चाळीच्या दिशेने आणलेला असतो आणि हट्टी आणि न ऐकणाऱ्या सगळ्या पेशंटसाठी हाच दवाखाना आता तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहे ट्वेंटी फोर बाय सेवन असं म्हणत मधुभाऊंना ॲडमिट केलेलं असतं. मधुभाऊंना ॲडमिट करत त्याने आता इकडे सायलीचं मन जिंकलेलं असतं. ज्या वेळेला मधुभाऊ चिडतात आणि म्हणतात या अर्जुनला काय गरज आहे. आता इकडे अर्जुन मधुभाऊंवरती उपचार करून त्यांना औषध वगैरे देऊन आता घरी पाठवतो. हे सगळं झाल्यावरती मधुभाऊ घरी येतात आणि आता मधुभाऊंच्या एक गोष्ट लक्षात येते, काही झालं तरी अर्जुन सुभेदार हा मनाने वाईट नाही आहे, आपण त्याच्यावरती राग धरून ठेवलाय कारण कारण सायलीला अपमानास्पद वागणूक तिकडे मिळालेली आहे. तिकडे आता सायली सांगत असते, मधुभाऊ तुम्ही स्वतःच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा अर्जुन सरांच्याबद्दल राग धरू नका. मधुभाऊ त्यावेळेला काही बोलत नसले ना तरीसुद्धा त्यांच्या मनात अर्जुनबद्दल एक थोडासा सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला असतो. मधुभाऊंची तब्येत रिकवर होत असते. आता कुसुम सायलीला सांगते, बघितलंस ना सायली, अर्जुनचं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे, तो किती प्रेम करतो तुझ्यावरती. यावरती आता इकडे सायली सांगते, खरं सांगू का कुसुमताई, फक्त माझ्यावरती नाही तर ते सगळ्यांवरती आपल्या प्रेम करतात. कारण आता तू पाहिलंस ना मधुभाऊंच्यासाठी आता किती प्रकारचा मोठा त्यांनी हे केलंय म्हणून. असं म्हटल्यावरती कुसुम म्हणते, खरंच, पण मधुभाऊंना ही गोष्ट कळायला पाहिजे, मधुभाऊंना समजायला पाहिजे की आता तरी आपण या सगळ्यामध्ये अर्जुनचा स्वीकार करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कुसुम सांगते, आपण एक युक्ती करूया का, मधुभाऊंशी आपण आता या विषयावरती बोलायचंच नाही, आपण त्यांना नॉर्मल नॉर्मल सगळ्या गोष्टी बोलत राहायच्या, जेणेकरून त्यांना आता या गोष्टीपासून सारखं सारखं तेच तेच बोलण्यापेक्षा कदाचित जर आपण या सगळ्यामध्ये त्यांना आता काही गोष्टी सांगितल्या तर त्यांचा त्यावरती विश्वास बसण्याच्या ऐवजी ते त्या झोनमध्ये जातील. सायली सांगते, ठीक आहे, मग आजपासून अर्जुन सरांचा विषय इथे बंद. असं म्हणत दोघीजणी युक्ती करतात. आता मधुभाऊंचा मूड बदलण्यासाठी किंवा त्यांची होणारी चिडचिड थांबण्यासाठी इकडे आता कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ मी ना आश्रमातून ज्या वेळेला आपण आलो ना तेव्हाचे सगळे जुने फोटो, जुने अल्बम आपल्या आठवणीचे मी सगळे फोटो आणि अल्बम आणून ठेवलेत, आपण ते फोटो आणि अल्बम बघूया का? असं म्हटल्यावरती मधुभाऊ थोडेसे भावूक होतात आणि त्याच भावूकपणाचा फायदा घेऊन आता इकडे ताबडतोब ताबडतोब या सगळ्यामध्ये फायदा घेण्यासाठी या सगळ्याचा कुसुम आणि सायली तयार असतात. सायली म्हणते, हो मधुभाऊ, आपण छानपैकी आता हे अल्बम बघूया आणि हे सगळं हे सगळं एन्जॉय करूया. असं म्हणत आता अर्जुनचा विषयसुद्धा काढायचा नाही असं मधुभाऊंना ठरवून सायली त्यांना या सगळ्यामध्ये एन्जॉय करायला लावत असते. त्यावरतीच आता कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ आपण मस्तपैकी आश्रमात जशा पद्धतीने बाहेर गप्पा टप्पा मारत बसायचो ना तसं बसूया, जेवण झालं की आपण फोटो घेऊन बाहेर बसूया. मधुभाऊसुद्धा थोडे भावूक होतात, आत्तापर्यंत बऱ्याच गोष्टी त्यांनीसुद्धा झेललेल्या असतात, मग ते सुद्धा या गोष्टीसाठी तयार होतात. तोपर्यंत चैतन्य अर्जुनला सांगत असतो की हे बघ, मधुभाऊंचा तू इलाज वगैरे केलास ही गोष्ट ठीक आहे, पण मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता आपण या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंना काही गोष्टी रिअलाईज होणं पण गरजेचं आहे. त्यासाठी त्यासाठी त्यांना एखादा झटका पण बसू दे अर्जुन, कारण जोशी वकील ज्या वेळेला मधुभाऊंना थोडाफार तरी त्यांना संशय येईल ना तेव्हा परत त्यांना तुझ्याकडेच यावं लागेल. अर्जुन म्हणतो, हो ते जरी माझ्याकडे आले ना तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्यांना आता जो काही त्रास होईल किंवा केस वेगळ्या दिशेने जर का जायला लागली तर मात्र खूप गोष्टींचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणून मला खूप चिंता वाटते. यावरती चैतन्य म्हणतो, तू काळजी करू नकोस, आपण या सगळ्यामध्ये काहीतरी सोल्युशन काढूया. असं म्हणत चैतन्य अर्जुनला शांत राहण्याचा किंवा या सगळ्यामध्ये त्रास करून न घेण्याचा सल्ला देत असतो. तोपर्यंत इकडे आता सगळे जुने फोटो घेऊन आता इकडे चाळीच्या बाहेर मधुभाऊ आणि आता सायली बसलेली असते. कुसुम मुद्दामहून उशीर करते जेणेकरून या दोघांना आता आपल्याच गोष्टी एकमेकांशी गप्पा मारत बसू दे किंवा आपल्याच गोष्टी एकमेकांसोबत शेअर करू दे, म्हणून आता सायली फोटो काढायला लागते आणि सायली आता एक एक फोटो दाखवत, मधुभाऊ बघितलं ना, या सगळ्यामध्ये आपण आता आपण किती आनंदी होतो. हा फोटो बघा, या फोटोमध्ये सुद्धा आता आपण आपल्याकडे काहीही पैसा वगैरे नव्हता तरीसुद्धा तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये एन्जॉय करायचो. मधुभाऊ, मी पुन्हा कधीही अर्जुन सरांचं नाव नाही घेणार, पण तुम्ही तुम्ही त्यांच्याकडून केस काढून घेऊ नका. कारण कसं आहे, तुम्हाला जर का वाटत असेल की मी त्यांच्यापासून लांब राहावं तर मी पूर्णपणे लांब राहण्यासाठी तयार आहे, पण मला नाही वाटत की तुम्ही माझ्यापासून लांब जावं. मी अर्जुन सरांसाठी तुम्हाला कधीच सोडू शकत नाही आहे, पण पण तुम्ही जर केस अर्जुन सरांकडून काढून घेतलीत ना तर मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये उगाचच ते जोशी फायदा घेतील आणि म महिपत शिकरेचा फायदा होईल. तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला हवे तर लिहून देते की तुम्ही जोपर्यंत परवानगी देत नाही किंवा तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी कोणत्याही बाबतीत अर्जुन सरांच्या इथे आता जाणार नाही किंवा त्यांना भेटण्याचा पण प्रयत्न करणार नाही. एवढा तर तुम्ही माझ्यावरती नक्कीच विश्वास ठेवू शकता. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघ साऊ बाळा, तू न हट्टीपणा करू नकोस. मला अर्जुन सुभेदारला ही केस द्यायची नाही आहे. मला त्याचे उपकार नको आहेत. त्या लोकांनी तुझ्यावरती जे काही घाणेरडे आरोप केलेत त्या आरोपाचं प्रत्युत्तर म्हणून मी त्याच्याशी असा वागत आहे. नाहीतर नाहीतर तसा माझा त्याच्याशी तसा कोणत्याही प्रकारचं वैर काहीच नाही आहे. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ खरंच मला माहिती होतं की तुम्हाला अर्जुन सरांचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण प्लीज प्लीज माझ्यासाठी ही केस तुम्ही काढून घेऊ नका. असं म्हटल्यावरती मधुभाऊ सायलीला सांगतात, साऊबाळा आपण हा विषय सोडून नंतर बोलूया का? या विषयावरती बोलण्यापेक्षा आपण कोणता तरी वेगळा विषय काढूया का? असं म्हटल्यावरती सायली मधुभाऊंना बिलगते. मधुभाऊंना बिलगत आता सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही माझं हे नक्की ऐकाल. यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा खरं सांगू का तर त्या लोकांनी तुझ्यावरती जे काही घाणेरडे आरोप केले ना त्यामुळे मला खूप राग आला होता आणि त्या रागापोटी मी काहीही मनात येईल ते आता वेड्यासारखं बोललो. पण खरं सांगू तर अर्जुन खूप चांगला आहे ही गोष्ट मला माहिती आहे. अर्जुन या सगळ्यामध्ये खूपच चांगला आहे आणि अर्जुनने या सगळ्यामध्ये माझं मन कधीच जिंकलेलं आहे. त्यामुळे तू चिंता करू नकोस. मी जे काही बोललो ना ते फक्त तुझ्या ह्याच्या पायी, पण पण तू म्हणत असशील तर या विषयावरती नक्की बोलू आपण. असं म्हटल्यावरती सायली आता मधुभाऊंच्या जवळ येते. अर्जुनबद्दलचा थोडाफार कडवा हट्ट तरी त्याच्या मनातून आता सायलीचे सायलीने मधुभाऊंच्या मनामधून दूर करण्यामध्ये थोडीफार तरी ती यशस्वी झालेली असते. आता हे सगळं चालू असताना मग आता मधुभाऊ आणि सायली जुन्या आठवणींचा त्यांचा आता पेटारा उघडून पुन्हा एकदा बसतात. छोटे मोठे फोटो पाहत असताना मधुभाऊ सांगत असतात, एवढूशी तू ज्या वेळेला माझ्या इथे आलीस ना तेव्हापासून खऱ्या अर्थाने माझं हे लाईफ सुरू झालं आणि त्यानंतर तुला जर कुणी काही बोललं ना किंवा माझ्यासाठी तुला हे काही कॉम्प्रोमाइज करायला लागलं तर मला या सगळ्यामध्ये या गोष्टी कशा बरं चालतील आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये काहीही तू त्या अर्जुनला माफ करत नव्हतो, पण तुझ्यासाठी मी काही करायला तयार आहे. असं म्हणत असताना मधुभाऊ काही फोटो काढतात. त्यावेळेला ते सांगतात, हा तुझा लहानपणीचा फोटो. असं म्हणत मधुभाऊ सायलीला फोटो दाखवतात. सायली तो फोटो पाहतच बसते. मधुभाऊ काय बोलताय तुम्ही आणि काय बोलताय या सगळ्यामध्ये आता मात्र तो फोटो ती हातात घेते. मधुभाऊ हा माझा फोटो नाही आहे, हा तर आपल्या प्रियाचा फोटो आहे ना. मधुभाऊ म्हणतात, कोण बोल, हा तर तुझा फोटो आहे बाळा. सायली म्हणते, नाही मधुभाऊ हे शक्यच नाही आहे आणि हे शक्यच नाही आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र या सगळ्यामध्ये हा फोटो तन्वीचा आहे.
त्यावरती कुसुम तिकडे येते. काय ग, काय बोलतेस? मधुभाऊ म्हणतात कशा शक्य आहे, हा फोटो तन्वीचा असणं शक्यच नाहीये. मग आता खूप मोठी दुविधा होते आणि आता कुसुम म्हणते काय ग सायली, हा फोटो हा फोटो तर घरी आहे ना, मी सुद्धा हा फोटो आज पहिल्यांदा पाहते आहे. म्हणजे इतके दिवस माझ्याकडे हे अल्बम आहे पण मी नाही पाहिला हा फोटो, अगं काहीतरी गडबड आहे. त्यावरती सायली सांगते मग खरंच म्हणजे ही तन्वी या लोकांना फसवत आहे का? यावरती कुसुम म्हणते पण त्याचसोबत एक गोष्ट तुझ्या लक्षात येते का, या सगळ्यामध्ये तू तन्वी असण्याचे चान्सेस किती वाढलेत ते. यावरती आता इकडे सायली म्हणते हे कसं शक्य आहे? कुसुम सांगते आत्ता तरी फोटो बघता मला हे शक्य वाटते. तुला या सगळ्यामध्ये अर्जुनसोबत बोलायला पाहिजे, कारण अर्जुनचा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तू कोणतीही गोष्ट सांगशील ती चुकीची असणार नाही, यासाठी अर्जुन तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवेल. तू पहिले अर्जुनला जाऊन भेट. यावरती आता इकडे सायली सांगते खरंच आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात साऊबाळा ठीक आहे, तू अर्जुनची भेट घे, माझी या सगळ्याला नाही नाही आहे. सायली विचार करते काहीही झालं तरी आज अर्जुनला भेटायला पाहिजे. मग सायली अर्जुनला फोन करून देवळामध्ये भेटायला बोलवते. अर्जुन तातडीने सायलीला भेटायला येतो आणि काय झालं मिसेस सायली, काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही या सगळ्यामध्ये मला तातडीने भेटायला बोलवलं. सायली सांगते आज न मधुभाऊंसोबत मी गप्पा मारत बसले होते, त्यावेळेला मधुभाऊंनी आम्ही जुने फोटोंचे सगळे अल्बम काढले होते. त्याच वेळेला मधुभाऊंनी मला आता काही फोटो दाखवले आणि ज्यामध्ये जो फोटो आहे ना, हा बघा तो फोटो. आता अर्जुन म्हणतो हा तर फोटो तन्वीचा आहे, प्रियाचा फोटो मधुभाऊंकडे असायलाच पाहिजे, कारण ती त्या आश्रमातच राहिलेली आहे ना. सायली म्हणते अर्जुन सर मला सुद्धा हेच वाटलं होतं, पण त्याच वेळेला मधुभाऊंनी मला एक खुलासा केला. अर्जुन म्हणतो काय? यावरती सायली म्हणते आधी आपण देवी आईचा आशीर्वाद घेऊया. देवी आईचा आशीर्वाद घेऊन सायली आता मनातल्या मनात प्रार्थना करते, आज जी गोष्ट मी अर्जुन सरांना सांगायला आलेली आहे ती गोष्ट सगळी सगळीच्या सगळी खरी असू दे आणि अर्जुन सरांना या सगळ्यातून क्लिअरिटी मिळते. अर्जुन विचार करत असतो जे काही मला सायली सांगायला आले त्या सगळ्यातून सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होते. असं म्हणत दोघंजणं प्रार्थना करतात की आम्हाला दोघांना एकत्र येण्यासाठी काहीतरी क्लू आम्हाला मिळू दे. असं म्हणत दोघांची प्रार्थना फळाला येणार असते. बोलून फ आता प्रार्थना करून झाल्यावरती अर्जुन म्हणतो बोला काय बोलायचंय तुम्हाला? सायली सांगते मधुभाऊंनी मला सांगितलं की हा फोटो माझा आहे, कारण मी त्यांना पहिल्यांदा सापडले त्यावेळेला या फोटो मागे माझं नाव पण लिहिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अर्जुन म्हणतो हे कसं शक्य आहे? सायली सांगते मला पण काही गोष्टी कळतच नाहीयेत. अर्जुन म्हणतो मी तुम्हाला सांगू का, मला आधीपासून या सगळ्यामध्ये काहीतरी डाऊट वाटत होता, म्हणजे आता मला असं वाटतंय की आपण आपण ही सगळी गोष्ट मम्मा आणि आता ह्यांच्यासमोर आणू. यावरती सायली सांगते त्या आपल्यावरती विश्वास ठेवतील का? अर्जुन म्हणतो त्यांना विश्वास ठेवावाच लागेल, कारण ज्या वेळेला या फोटोच्या मागची तारीख, ती तारीख म्हणजे माझा वाढदिवस, तो म्हणजे तुमचा बर्थ डेट आणि त्याच वेळेला तुम्ही मधुभाऊंना सापडलात. तुमचा वाढदिवस त्याच तारखेला साजरा केला जातो ना, मग मग आता कुणालाही काहीही प्रॉब्लेम असायला नको. यावरती सायली आता म्हणायला लागते, अर्जुन सर तुमच्या लक्षात एक गोष्ट येते का? या सगळ्यामध्ये तुम्ही आणि मी आपलं लग्न ऑलरेडी लहानपणीच ठरलं होतं. आपण या सगळ्यामध्ये ऑलरेडी आधीपासूनच नवरा बायको म्हणून सिलेक्ट झालेलो होतो. यावरती आता सायली सांगते, पण तरीसुद्धा जोपर्यंत मधुभाऊ या सगळ्यामध्ये क्लीन चिट देत नाहीत तोपर्यंत मी कोणत्याही बाबतीत आता आता मधुभाऊंना नाराज करणार नाही. आधी सगळं आपण घरच्यांना सांगूया, त्यांच्याशी बोलूया आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी ठरवायच्या. असं म्हणत सायलीने या सगळ्यामध्ये अर्जुनला पूर्णपणे आता सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. अर्जुनसुद्धा तयार होतो आणि तो सांगतो, जे काही खरं असेल ते जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. या तन्वीच्या बाबतीत आता खूप झालं, तिचं ऐकणं पण खूप झालं. तिला या सगळ्यामध्ये आता मात्र मी पूर्णपणे तिला उद्ध्वस्त करून टाकणार. असं म्हणत अर्जुन घरी घरी आल्यावरती अर्जुन आणि चैतन्य सगळी कथा आता पूर्णाची आणि आता इकडे कल्पनाच्या समोर ठेवतात. खऱ्या अर्थाने पूर्णाजी आणि कल्पनाला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, तुम्हाला विश्वास बसत नाही तर तुम्ही मधुभाऊंना जाऊन भेटा आणि दुसऱ्या आश्रमामध्ये बरेचसे रेकॉर्ड आहेत ते सुद्धा रेकॉर्ड मी लवकरात लवकर आता मात्र या सगळ्यामध्ये आता समोर आणणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी सत्य समोर आणणार, पण तोपर्यंत तोपर्यंत तन्वीच्या बाबतीत आता कोणत्याही बाबतीत तन्वीच्या हे सगळं सगळं यायला नकोय, तन्वीला काहीही कळायला नकोय. असं म्हणत मग आता खूप मोठी गोष्ट अर्जुनने समोर आणलेली असते आणि आता कल्पना आणि पूर्णाजी हादरतात. आता या सगळ्यातून प्रियाचं सत्य कसं समोर येणार पाहणं रंजक.